शिवसेना (शिंदे) गटाच्या प्रचार कार्यालयाचे विजय चोरडिया यांच्या हस्ते भव्य उद्घाटन. वणी नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात राजकीय हालचालींना वेग आला आहे. विविध पक्षांकडून प्रचार कार्यालयांच्या उद्घाटनाचा धडाका सुरू असताना शिवसेना (शिंदे) गटाचे निवडणूक कार्यालय गुरुवारी 20 नोव्हेंबर दुपारी 3 वाजता जुनी स्टेट बँक जवळील राम मंदिर रोड येथे उत्साहात सुरू करण्यात आले. या कार्यालयाचे भव्य उद्घाटन शिवसेना जिल्हा संघटक विजय चोरडिया यांच्या हस्ते झाले. उद्घाटन प्रसंगी पक्षाचे नेते विनोद मोहितकर, प्रसाद ठाकरे, उमेश वैरागडे, राजू देवडे, हेमांशू बोहरा यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, नगरसेवक पदाचे उमेदवार व कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमावेळी विजय चोरडिया यांनी उपस्थित सर्व उमेदवारांना विजयाचा कानमंत्र दिला. जय भवानी, जय शिवाजीच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला आणि उत्साहाचे वातावरण अधिकच रंगात आले. या उद्घाटनाने शिवसेना (शिंदे) गटाच्या निवडणूक प्रचाराला जोरदार सुरुवात झाल्याचे चित्र दिसून येत आहे.
आपण या कार्यालयाचं उद्घाटन केलेलं आहे. आज या उद्घाटनानंतर आपण सर्वांनी पूर्ण ताकदीने आपल्या आपल्या प्रभागामध्ये कामाला लागायचं आहे. खूप प्रचाराची फॅन्सी पद्धत न करता सर्वसामान्याच्या घरापर्यंत, दारापर्यंत आपण जेवढं जास्त पोचू आणि कमीत कमी सर्व आपले जेवढे नगरसेवक, नगरसेविका आहेत, त्यांचे प्रत्येक घराच्या दारावर दोन ते तीन वेळा कमीत कमी त्यांची तिथं जायला पाहिजे आणि सर्वांना आपल्या शिवसेनाला मतं देऊन बहुमताने आपल्या नगराध्यक्षाला पायल तोडसामला आणि प्रभागातले दोन नगरसेवक यांच्याकरिता आपण वोट मागायला पाहिजे. आणि आपण सर्वांनी जर ताकदीनं प्रयत्न केले, नंतर आपण कारण शोधण्यापेक्षा का भाऊ असं झालं, भाऊ तसं झालं, तुमचे प्रयत्न जर योग्य राहिले, प्रामाणिक राहिले, स्वतःसाठी तुमची जिंकण्याची जिज्ञासा राहिली, तर निश्चितच तुम्हाला सर्वांना विजय मिळेल. जिथं आमचे प्रयत्न आहे, आमची आवश्यकता पडेल, तिथं आम्ही आमचं काम सर्व करू. ज्या महत्त्वाच्या लोकांना भेटीगाठी आहे, त्यांना कन्व्हिन्स करणे आहे, इतर कुठलेही विषय असेल किंवा तुम्हाला कुठली अडचण प्रचारामध्ये कुठे येत असेल, त्यासाठी आम्ही तत्पर होऊन तुमच्यासाठी राहणारच. पण आपण सर्वांनी आपल्या या 15 दिवसात जेवढं काही देता येईल या प्रचारामध्ये जेवढा वेळ देता येईल, जेवढी मेहनत आपल्याला घेता येईल, आपल्या सर्वांनी घ्यायची आहे. मी आपल्या सर्व नगरसेवक आणि नगरसेविकाकडून, माझ्याकडून मनापासून शुभेच्छा देतो आहे. आपण निश्चितच या निवडणुकामध्ये पूर्णतः विजयी होऊ आणि आपला भगवा आपण निश्चितच वणी नगर परिषदेवर फडकवू, अशा तुमच्या सर्वांच्या अनुमते मी इथं हमी देतो आहे. आणि आपण मजबूतीने या गावाच्या विकासासाठी, सर्वसामान्य माणसासाठी चांगलं नियोजन करून चांगले कामं करू. पुनश्च एक वेळा आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आहे आणि माझ्या शब्दांना विराम देतो. जय महाराष्ट्र.